नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे जी स्त्री किंवा पुरुष किंवा मुलगा मुलगी जे जाड आहेत, लठ्ठ आहेत, तर त्यांना जर बारीक व्हायचं असेल तर मी काही एक ट्रिक सांगणार आहे. त्या जर ट्रिक तुम्ही केल्या तर तुमचा लठ्ठपणा किंवा तुम्ही बारीक होऊ शकता, तुमचा जाडपणा कमी होऊ शकतो. यामध्ये ही जी ट्रिक आहे ती आपल्या मनाशी निगडीत आहे. त्यामुळे तुम्ही ती जर ट्रिक केली तर आपोआप तुमच्या मनामध्ये तो एक विचार जो असतो तुम्हाला बारीक होण्याचा, तो जाईल अंतर्मनात आणि आपोआप ते मन तुम्हाला मदत करेल तुम्हाला बारीक होण्यासाठी. आणि ही गोष्ट लोकांना माहीत नाही की आपलं सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते सॉल्व्ह करण्यासाठी आपण मनाची मदत घेतली पाहिजे. आपण मनाकडे पूर्णपणे दुर्लक्षच करतो, आपल्याला ते माहीतच नाहीये. मन खूप महत्वाचं आहे माणसाच्या, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये. आपण काय करतो, औषधं घेत राहतो, इतर काय आयुर्वेदिक औषधं हे ते सतत घेत राहतो, पण त्याला जर ती तो ते लागू पडण्यासाठी, त्याचा गुण येण्यासाठी सुद्धा तुम्ही जर मनाची मदत घेतली तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. कारण मन हे जे आपल्या मनात नकारात्मक विचार येतात तर त्यांनीच बऱ्याच वेळा आपण आपले जे प्रॉब्लेम हे वाढत असतात. समजा एक बाई जाड असेल किंवा किंवा पुरुष एखादा जाड असेल आणि त्याला तुम्ही त्याच्या मनात काय असतं, तो त्याला बारीक व्हायचं असतं, <clears throat> पण तो बारीक का होऊ शकत नाही, कारण त्याच्या मनात तो एक निगेटिव्ह विचार सतत घोळत असतो. मी जाड आहे, मी जाड आहे, मी जाड आहे, लोक माझ्याकडे दुर्लक्ष करतायत किंवा मला लोक माझ्याकडे बघून हसतायत, असे निगेटिव्ह विचार सतत मनात त्याच्या फिरत असतात. त्यामुळे तो बारीक होऊ शकत नाही. बऱ्याच बऱ्याच वेळा आपल्याला डाएट करायला सांगतात, जे डॉक्टर्स आहेत ते सांगतात हे खाऊ नको, ते खाऊ नको, ते पण आपल्याला जमत नसतं. जे जाड माणसं आहेत त्यांना जमत नाही, कारण ते एवढं सोपं नसतं. आपल्याला बर अनेक वर्षांची एक सवय लागलेली असते <coughs> खाण्याची, ती एकदम सोडता येत नाही. जर तुम्ही काय ना काय बाहेरचे खात असाल, जंक फूड वगैरे, तर ती ती टेस्ट एवढी जबरदस्त असते ना की आपल्याला ते आपल्या जिभेवर कंट्रोल करता येत नाही. जीव, तुम्ही ऐकलं असेल वाक्य, जो जीभ जिंकला तो जग जिंकला. हे उगा उगाच लिहिलेलं नाही कोणी, जे लिहिलं आहे त्या माणसाने, त्याचं कारण ते खरं आहे. तुम्ही आपण आपल्या जिभेवर एवढा सहजपणे कंट्रोल करू शकत नाही, एवढी ती कठीण गोष्ट आहे. जिभेवर कंट्रोल करणं म्हणजे आपल्या मनावर कंट्रोल करायचं असतो. म्हणजे तुमच्या मनात येणारे जे नकारात्मक विचार आहेत त्यांना घालवायचं असतं आणि तिथे सकारात्मक विचारांची पेरणी करायची असते. ती आपल्याला माहीत नसते किंवा ते विचार असे सहजपणे सुद्धा येत नसतात. ते येण्यासुद्धा <clears throat> येण्यास येण्यासाठी सुद्धा काही ट्रिक्स केल्या केल्या पाहिजे आपण, ज्या ते त्यामुळे आपल्याला फायदा होईल. जे आपण बरोबर डाएट सांगतात किंवा व्यायाम करायला सांगतात ते पण आपल्याला जमत नसतं. जर एखादी मुलगी नोकरीवर जात असेल किंवा कॉलेजला वर जात आहेत तर त्यांना सकाळी जावं लागतं, तर त्यामुळे त्यांना व्यायाम होत नाही, झोप पूर्ण होत नाही. शहर जास्त करून आपण जी लठ्ठ माणसं आहे ती शहरात राहणारी बघतो, त्यांची लाईफस्टाईल पण त्या प्रकारची असते. ते बसून जास्त काम करत असतात, त्यांच्या शरीराच्या हालचाली कमी असतात. आताच्या काळात शारीरिक हालचाली खूप कमी झाल्या आहेत, मेहनतीची कम कमी झाली. आपण स प्रत्येक सा प्रत्येक गोष्ट प्रत्येक कामासाठी आपण मशिनरीज वापरत असतो आणि ते कंपन्या अजून अजून काय ना काय आपल्याला देतच असतात. ज म्हणजे एक प्रकारचे आपल्याला आळशीच करत असतात. आणि एकदा आपल्याला त्या मशिनरीची सवय झाली, जसं पूर्वीच्या काळात पाटा असायचा, त्याच्यावर चटणी पिटणी वाटली जायची, ती एक प्रकारे मेहनत व्हायची शरीराची, त्यामुळे तुमची आपली चरबी पण कमी होऊन जायची. परत त्या काळात कपडे पण हाताने धुवायची, त्यामुळे आपल्या घाम निघून आपली चरबी कमी व्हायची, तर लठ्ठपणा कमी व्हायचा. आता वॉशिंग मशीन आल्या, मिक्सर आला, तसंच सगळीकडे सेम. म्हणजे आपण आता एसी पण लावतो, ती हवा शरीरात जाऊन त्याचा परिणाम होतो. म्हणजे ती हवा घेऊन घेऊन आपल्या शरीराला घाम बाहेर न पडल्यामुळे परत आपण जाड होत होतो होतो. कारण तो घाम जर शरीरातून बाहेर नाही पडला तर त्याची चरबी तयार होते आणि तीच मग आपल्या शरीरात दिसू लागते. आज जे पोटाच्या साईडनी, कमरेच्या साईडनी जे आपण बघतो जो लठ्ठपणा, ती सगळी चरबी साठलेली असते. <clears throat> तर ते सगळं कमी होणं खूप आवश्यक असतं. त्यासाठी ते शरीर व्यायाम म्हणजे काय, तोच प्रकार आहे की तुम्ही ती चरबी कमी करावी. व्यायाम केला म्हणजे तुमच्या शरीरातून घाम येणार, तो घाम जर निघून गेला शरीरातून का आपोआप तुम्ही बारीक होणार. पण त्यासाठी सुद्धा मेहनत करायची असते, सकाळी उठून ते जायला पाहिजे. त्याचा आपल्याला पण कंटाळा येतो, कारण आपली झोप पण पुरी होत नाही. मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही बघाल, मोठ्या शहरातून आपण बारा नंतर रात्री झोपतो, मग सकाळी उठायला कसं होणार? परत जर तुम्ही नोकरी करत असाल तर नऊ दहा तास तुमचे त्या नोकरीमध्ये जातात, तुम्ही थकून जाता, परत तुम्हाला वेगळा व्यायाम करायची इच्छा होत नाही. म्हणून मी सांगतो का मी जी ट्रिक आणली आहे ती आपल्या मनाशी निगडीत आहे, तिचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. या ट्रिकमध्ये तुम्हाला कुठलंही खाणं पिणं सोडायचं नाही आहे, कुठलेही सा मेडिटेशन सुद्धा करायचं नाही आहे, काही करायचं नाही आहे. फक्त ही ट्रिक अशी आहे की तुम्ही फक्त बघायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही यशस्वी झाला, तुम्हाला जर खरोखरच बारीक व्हायचं असेल ना मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, तर तुम्ही ही ट्रिक वापरा, तुम्हाला खूप फायदा होईल. थोडासा त्रास तर घ्यावंच लागेल. तुम्ही म्हणाल मी बसल्या बसल्याच मला गो एखादी गोळी द्या खायला आणि मी बारीक होईल, तर असं कधीच होणार नाही. आणि आताचं जे जीवन आहे ते अशा प्रकारचं आहे ना की टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे, मशिनरीज वापरल्या जातात, त्यामुळे आपल्या शरीराला हालचालच मिळत नाही. ऑटोमॅटिक सगळी कामं आपण नुसतं एका जागेवर बसून करत असतो आणि ते खूप घातक झालेले आहे आताच्या आपल्या लोकांना. म्हणून आपल्या जे अनेक रोग जे होत आहेत, जे डायबिटीज, ब्लड प्रेशर वगैरे, थायरॉइड वगैरे, मेन खूप असे, त्याचं कारण आपल्या शरीरातला घाम न गेल्यामुळे होत आहे. आता ऑफिसमधून पण सगळीकडे एसी वापरला जातो, त्याच्यामुळे सुद्धा खूप आठ नऊ तास तुम्ही एसी मध्ये बसून राहणार, तर तो घाम कधी जाणार शरीरातून? परत तुम्ही जे बाहेर आले, घरी जायचं असेल तरी आपण रिक्षा, टॅक्सी वापरतो, ट्रेन वापरतो, तिथे जाऊन परत बसतो. बसमधून जरी गेलं तरी परत बसतो. मग सगळीकडे आपण बसतच असतो. चालणं होत नाही, शरीरातून घाम निघत नाही, शरीराला व्यायाम व्यायाम जो पाहिजे नैसर्गिक व्यायाम तो मिळत नाही. जिममध्ये पण जायला जमत नाही आपल्याला. आता जे मॉडेल्स आहेत किंवा ऍक्टर ऍक्ट्रेस आहेत त्यांचं काम कसं त्या त्याच्या शरीरावर अवलंबून असतं. त्या फिटनेस त्यांना आवश्यकच असते, त्यामुळे ते मुद्दामून जातात त्या व्यायामशाळेत. म्हणून त्यांची ती आपल्याला फिगर बोलता येईल किंवा शरीर शरीर वळणदार शरीर दिसतं. त्याचं कारण काय? कारण त्यांचं ते काम त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे ते मुद्दामून ते करतातच. ते शरीर फिट ठेवणं त्यांना गरजेचंच असतं, नाहीतर त्यांना कामच मिळणार नाही. आपलं तसं नसतं. आपण काय ऑफिसमध्ये जातो, आपल्याला काय शरीर फिट दिसलं पाहिजे असं काही नसतं. मग आपण कशाला ती एवढी मेहनत घेऊ? तर <coughs> मी म्हणतो जर ते आता लाईफस्टाईल तर अशी आहे, पण ती आता काय करणार आपण? तर आपण तरी पण आपल्याला बारीक व्हायचं आहे, तर आपण थोडा मानसशास्त्राचा जर अभ्यास केला किंवा ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना माहित असेल, जे सगळं आपल्या विचारांवर अवलंबून असतं. तुम्ही जसे मनामध्ये विचार फीड कराल, जसे तुम्ही चांगले विचार मनामध्ये टाकले तर आपोआप तुमच्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरू होतो. तर तीच ट्रिक इथे वापरायची. इथे फक्त काय करायचं आहे, तुम्हाला एक चित्र असं चांगले फिट असे जे मुली आहेत किंवा मुलगे जर मुलांना पाहिजे असेल तर त्यांनी चांगले असे हिरोंचे फोटो चार पाच ठिकाणी घरामध्ये लावायचे, जे फिट असे दिसत आहेत, शरीराने मजबूत आहेत किंवा सडसडीत असले तर चालते पण फिट आहेत, अशांचे चार पाच घरामध्ये फोटो लावायचे आहेत, जे आकर्षक दिसत आहेत, असे हिरो मॉडेल यांचे फोटो लावायचे आहेत की तुमच्या नजरेमध्ये ते मॉडेलच्या त्या मॉडेलचा फोटो पडत राहिला पाहिजे. तो कोट बी मॉडेल फिट फिटनेस <clears throat> तिला बघून तुम्हाला वाटलं पाहिजे हा हे असं मला व्हायचं आहे, हा विचार तुमच्या मनात राहिला पाहिजे. आणि तो मग तुम्ही जेव्हा ते सतत नजरेत पडेल तेव्हा तुमच्या ती एक आठवण राहील, हा मला बारीक व्हायचंय, मला ह्याच्यासारखं फिट व्हायचं, मला ह्याच्यासारखं फिट व्हायचंय. मुख्यतः मी लठ्ठ माणसांसाठी सांगतो, ज्याला फिट व्हायचं त्यांच्यासाठी, ज्यांना बारीक व्हायचंय किंवा एक डौलदार शरीर त्यांना पाहिजे त्यांच्यासाठी खास मी सांगतोय, त्यांनी असे फोटो लावायचे. आणि जे मुलींसाठी सांगेन किंवा स्त्रियांसाठी त्यांना बारीक व्हायचे तर चांगले असे हिरोईन जे चांगले दिसतात त्यांचे फोटो लावायचे आहेत. आणि फक्त आपली नजर पडत राहणं आवश्यक आहे. कारण काय असतं, बऱ्याच वेळा आपण ठरवतो मला बारीक व्हायचं आणि नंतर काही दिवसांनी आपण विसरून जातो. तो विचार विसरणं मग विसरलात का तुमचं झा मग तुम्ही ते बारीक होऊ शकत नाही. तो विचार तुमच्या मनात घोळत राहिला पाहिजे, तुमच्या मनामध्ये फिरत राहिला पाहिजे, मला बारीक व्हायचंय, मला बारीक व्हायचंय, तेव्हा तो विचार तुमच्या जीवनामध्ये आकार घेणार. आणि ते आणि तो परत दुसरं काय करायचंय, आपण रस्त्यावरून जाऊ तेव्हा बारीक लोकांकडे, फिट लोकांकडेच बघायचंय, लठ्ठ लोकांकडे अजिबात बघायचं नाही. स्त्री असतील तर त्यांनी लठ्ठ स्त्रीकडे बघायचं नाही, पुरुष असतील त्यांनी सुद्धा लठ्ठ पुरुषांकडे बघायचं नाही, जाड्या पुरुषांकडे बघायचं नाही.
हे काय म्हणजे तो विचार कायम आपल्या मनात राहिला पाहिजे की आपल्याला एक बारीक व्हायचं, आपल्याला फिट व्हायचं, हा विचार सतत आपल्या मनात घोळत राहायला पाहिजे. आपण विसरू ते फोटो का लावायचे का आपण तो विसरता नाही विचार, म्हणून ते करायचंय. आणि जेव्हा तुम्ही तो असं बघत राहाल तेव्हा काही दिवसांनी आपोआपच तुम्हाला ती आतून अशी इच्छा होईल की आपण आता तेलकट कमी खाऊया, आपण आता हे नको खाऊया, आपण नॉनव्हेज कमी करूया, असं म्हणजे एक प्रमाणात खाणं व्हायला लागेल तुमचं. का? कारण तो विचार तुमच्या मनात सतत घोळत राहणार आहे की मला असं व्हायचं आहे, मला या मॉडेल सारखं व्हायचं आहे. तो विचार सतत मनात घोळवणं खूप आवश्यक असतं. आणि म्हणून ते चार फोटो घरात लावा, बाहेर गेला तरी तशाच लोकांकडे बघा, तुम्ही लग्नाच्या लग्ना कुठल्या कार्यक्रमाला गेला तर त्याच लोकांकडे बघा, म्हणजे तसेच फिट जे फिट लोक आहेत त्यांच्याकडे बघा, जाड्यांकडे अजिबात बघायचं नाही पूर्ण, कारण परत नाही तर तुम्हाला ते तसे विचार यायला लागतील. तुम्ही जसे त्या कुठे फोकस करता हे खूप महत्वाचं असतं. तुम्ही जेव्हा बारीक मला व्हायचा हा विचार ठरवून तुम्ही त्या लोकांकडे बघत राहाल तर तो विचार अजून किंवा हे फास्ट तो तुमच्या अंतर्मनात जाईल. आणि तो विचार एकदा तुमच्या अंतर्मनात गेला का तुम्हाला आतूनच ती इच्छा व्हायला लागते. हे खूप हे खूप जादू सारखं आहे. आपल्याला ते शास्त्र माहित नाही आहे, मनाचं शास्त्र ते कसं काम करते, कसे विचार असतात ते आपल्या अंतर्मनात जाते आणि त्याप्रमाणे आपण वागायला लागतो. म्हणून ते खूप आवश्यक. आता हे ध्यान लोक ध्यान धारणा का करतात किंवा मेडिटेशन का करतात, कारण त्यांना आपल्या मना आपल्या मनावर कंट्रोल करायचा असतो, त्यांना राग कमी करायचा असतो किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ते कमी करायचे असतात. त्यासाठी ते ते ध्यान धारणा करत, म्हणजे मनावर कंट्रोल करण्यासाठी ते सगळं करत असतात. आता म्हणून तो एक विचार जेव्हा तुम्ही घोळवाल की मला बारीक व्हायचं, मला बारीक व्हायचं, म्हणजे तो आपोआप येणार, तुम्हाला म्हणायची पण गरज नाही. फक्त त्या चित्रांकडे बघायचं आहे, तुम्ही बाहेर जाल तेव्हा पण तशाच लोकांकडे बघायचं आहे, तेव्हा तो विचार हळूहळू हळू तुमच्या अंतर्मनात जाऊन मग तशा प्रकारे तो आकार घेणार आहे. मग ते ऑटोमॅटिकली तुम्हाला ती इच्छाच होणार की मला आता बारीक व्हायचंच आहे, आणि तसे प्रयत्न सुरू होणार. मग तुम्ही त्यासाठी काही कराल, तुम्ही जास्त चालाल, तुम्ही ऍक्टिव्ह शारीरिक ऍक्टिव्हिटीज करायला सुरू कराल, काय ना काय तुम्ही सुरू कराल, आपण खाण्यावर तुमचा कंट्रोल येईल आणि अशा प्रकारे तुम्ही हळूहळू बारीक व्हायला लागाल. हे खूप महत्वाचं आहे. आपल्या लक्षात येत नाही की विचार कसे काम करतात आपल्या जीवनामध्ये. आपण काय करतो, खाण्यावर खाणं कमी करायला बघतो, व्यायाम करायला बघतो आणि मग काही दिवसांनी आपण कंटाळतो. पण ही जी सोपी युक्ती आहे त्याच्याकडे आपण बघतच नाही. याच्यामध्ये फक्त तुम्हाला ते फोटो लावायचे आहेत चार का पाच घरामध्ये इकडे सगळीकडे त्या फिट लोकांचे, मॉडेल लोकांचे, आणि त्यांच्याकडे फक्त तुम्हाला बघायचं आहे बस, दुसरं काही करायचं नाही. बाहेर गेले रस्त्यावर तरी तशाच लोकांकडे बघायचं आहे, लग्न कार्यात घ्या, कुठल्याही कार्यात जा तिथे पण तसेच बघायचं आहे. म्हणजे तो विचार तुमचा दिवसभर तो मनात घोळत राहिला पाहिजे, तुमच्या मनात तो फिट बसला पाहिजे.
की मला बारीक व्हायचं, मला बारीक व्हायचं, आणि मग ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडायला लागतात. मग तुम्हाला वेगळा प्रयत्न करावाच लागणार नाही काहीच, सगळं ऑटोमॅटिकली होत जाणार आहे. म्हणून मी ही ट्रिक तुम्हाला सांगतो आहे. दोन ट्रिक्स आहेत, ही एक ट्रिक आहे, ही तुम्ही बघा करून तुम्हाला किती फायदा होईल. पण ताबडतोब फायदा होणार नाही, कारण एवढ्या वर्ष तुम्ही जे खाणं पिणं केलंय किंवा तुमची लाईफस्टाईल तशी असल्यामुळे तुम्ही जे जाड झालेला आहात ती पटापट उतरणार नाही तुमचं वजन, ते हळूहळू कमी होत जाणार आहे. पण आणि तुमचा तो ते विचार जेव्हा तुम्ही मनात घोळवतो आपोआप आतून तुम्हाला वाटत नाही मी आता बारीक होणारच, मी ह्या माणसासारखा किंवा ह्या मुलीसारखा फिट होणार, या मॉडेल सारखा मी होणारच. हा विचार तुमच्या अंतर्मनात जेव्हा जाणार ना तेव्हा सुरुवात होणार तुमच्या. आणि काही महिन्या दिवसांनीच, म्हणजे मी सांगतो ना एक वीस पंचवीस दिवसांनी तुम्हाला ते जाणवायला लागेल का तुम्हाला ते आतून वाटतंय मला आता बारीक व्हायचंय. आणि तुमचे कंट्रोल करायला, जिभेवर कंट्रोल करायला सुरू होईल. इतर गोष्टींमध्ये जे काय करत असाल त्याच्यावर तुमच्या मनावर ताबा येईल आणि तुम्ही आपोआप शरीराकडे जास्त लक्ष द्याल. म्हणजे बघा तुम्हाला काय खाणं सोडायचंय, काही करायचं नाही, का जिम मध्ये जायचं नाही, पण त्या विचाराने आपोआप बदल तुमच्या शरीरात होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला किती फायदा होतो ते तुम्हाला समजेल. पण एक निर्धार करा का मी बाबा हे करणारच, तेव्हाच ते होणार. नाही तर तुम्ही आठ दिवस करा आणि मला मरून द्या आता, तर तसं करू नका. एक फोटो तरी सगळीकडे लावा आणि बाहेर जाल तेव्हा तशा लोकांकडे बघा. म्हणजे तेवढा एक प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. जर तुम्हाला खरोखर बाहेर बा जर तुमची फिटनेस वाढवायची असेल, तुम्हाला बारीक व्हायचं असेल तर ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. मग दुसरी एक ट्रिक आहे ती पण तुम्हाला मी नंतर सांगेन. तर मला तुम्ही जे मी जे काय बोललो ते शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.